माईंच्या तिसऱ्या स्मृतिदिनी मला इथे मनोगत व्यक्त करण्यासाठी उभं केल्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. जास्त वेळ न घेता येथील सगळे मान्यवर आणि उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द पटकन संपवतो. एकदा दोन हजार चौदा किंवा दोन हजार पंधराची गोष्ट असेल, मी इंडिगो फ्लाईटने प्रवास करत असताना मी नॉर्मली पहिल्या सीटवर बसतो, कारण माझ्या उंचीमुळे मला सीटवर बसता येत नाही, त्यामुळे मला फ्लाईटच्या सीटवर पहिली सीट गाठायला लागते. आणि त्यावेळी एक अनाऊन्समेंट झाली आणि मला एअर होस्टेसनी सांगितलं की तुम्हाला थोडं मागे जाऊन बसायला लागेल. मी पटकन म्हटलं की कोण येते, मला वाटलं कोणीतरी पुढारी असेल, आपलं नेहमीचं कर्तव्य करावं आणि मागे बसावं. तर नाही, ते म्हणाले की पद्मश्री सिंधुताई सपकाळ इथे येणार आहे आणि बसणार आहे. माझं असं म्हणजे खूप मला ग्रेट वाटलं आणि मी लगेच पा पाठीमागे गेलो. मला एक असं फिलिंग झालं की जसं आपण जसं मोठी लोकं आल्यानंतर उठून उभं राहतो आणि त्यांना आपली जागा देतो, ते फिलिंग माझ्या मनात एवढं रुळलं. आणि मी त्यावेळेला एक विचार केला होता की मलासुद्धा या संस्थेसाठी काहीतरी हातभार लावा असं वाटेल, कारण माईंचं कार्य एवढं ग्रेट आहे. तर आणि मला ही संधी मिळाली. अनफॉर्च्युनेटली माईंना मी कधीच भेटू शकलो नाही आणि त्याची कारणं वेगवेगळी आहे. कारण माझा जो इथे स्थायी आहे, मी यू एसला असतो आणि माझा सत्तर पर्सेंट वेळ यू एसमध्ये जातो आणि मी तीस पर्सेंटच वेळ इथे भारतात असतो. तर ह्या काळात, कोविडच्या काळात माझे तिथे प्लांट बांधणं चालले होते, मी त्या धावपळीत होतो. आणि अशा वेळेला जेव्हा लॉकडाऊन लागलं त्यावेळेला मी बऱ्याच संस्थांना माझ्या मुलाबरोबर प्रवास करत होतो आणि त्यावेळेला इथली विदारक परिस्थिती जी बघायला मिळाली त्यावेळेला असं लक्षात आलं की अन्नधान्य आणि या बेसिक चार गोष्टींमुळे मुलं बरीच उपाशी वगैरे झोपत आहेत. त्या काळात मदतीचा प्रयत्न केला, पण मी म्हटलं काहीतरी सस्टेनेबल करावं म्हणून मग बऱ्याच संस्थांशी जोडल्या गेलो आणि अशा प्रकारे मला माई परिवारांशी माझा कनेक्ट झाला. पण माई असताना मला त्या तिथे जाता आलं नाही. आणि नंतर माई गेल्यानंतर मी गेल्यावर मला ममताताई, विनयदादा, दीपकदादा आणि अरुण भाऊ पण भेटले आणि या सगळ्यांबरोबर असताना मला त्यांच्यातला एक पोरकेपणा जाणवला. कुठेतरी ही सगळी मंडळी हरवलेली आहे, यांचं आणि एवढं मोठं संस्था उभी केल्यानंतर तिथे कुठेतरी मला असं लक्षात आलं की आपण एक आपला ॲडमिनिस्ट्रेशन पॉवर आहे आपल्याकडे, थोडंसं चॅनलाइज करता येईल का बघावं, म्हणून मग यांच्याबरोबर मी हितगुज सुरू केले. आणि माझं भाग्य असं की या सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केला आणि त्याबद्दल मी मनोमन त्यांचे आभार मानतो. हा प्रवास चालू असताना माझ्या एक लक्षात आलं की बरेच संस्था ह्या देणगीवर मोठ्या प्रमाणावर अवलंबून आहे आणि यांना आपल्याला सेल्फ सस्टेन करायला पाहिजे. आज मी माझ्या कंपनीत अठरा प्लांट चालवतो आणि जेव्हा हे चालवतो तेव्हा मला असं लक्षात आलं की आपण ह्या संस्थांना कुठेतरी एक आधार द्यायला पाहिजे, एक सेल्फ सस्टेन करायला पाहिजे, कुठेतरी प्रोजेक्ट राबवायला पाहिजे. असं मी छत्तीस संस्था जवळजवळ फिरत असतो जेव्हा जेव्हा मी इथे येतो त्यावेळेला. आणि अशाच प्रकारे मला संदीप सरांशी पण माझी ओळख झाली आणि आम्ही काही थोडेसे काही प्रोजेक्ट चालू केले आणि ते प्रोजेक्ट खरंच नावारूपास यायला लागले. त्यापैकी काही प्रोजेक्ट आहे, माईंबरोबर, दीपक दादांबरोबर आम्ही बेकरीचा एक प्रोजेक्ट चालू केला, मुरघासचा एक प्रोजेक्ट चालू केला, संदीप सरांबरोबर मी एक आम्ही लोकांनी सगळ्यांनी मिळून एक शेतीचा उपक्रम राबवला, पोल्ट्री तयार केल्या. अशा प्रकारे ह्या ज्या गोष्टी आता झालेल्या आहेत बऱ्याच संस्थांमध्ये आणि अजून आम्हाला छत्तीस संस्थांमध्ये हे काम करायचं आहे. आणि याबद्दल मी माझ्या के टी एफ एलच्या परिवारात बरेच लोक आहेत जे माझ्याबरोबर काम करतात आणि आम्ही जेव्हा काम करतो नॉर्मली सॅटर्डे संडेला तिथे असतो, तर मला त्यांचे पण मनपूर्वक आभार मानायचे आहे. माझे सगळे जे कलिग्ज आहेत जे माझ्यासोबत काम करतात. आणि मला काही काही गोष्टी ज्या माईन भेटल्या नाहीत पण सगळ्यांकडून या बहीण भावंडांकडून जे शिकायला मिळालं ते असं आहे की यांनी पाच सहा धोरणं जी माईंची लिहून काढली, जे मी पण त्यात सहभागी होतो. आणि त्यापैकी मला ज्या काय आवडतात त्या गोष्टी अशा की पहिलं म्हणजे प्रेम. माईंनी सगळ्यांना प्रेमाने जोडलं होतं, एक जाणीव म्हणून आहे जी नेहमी आपण आपल्याला हसत असतो पण आपल्याला दुःखाची पण जाणीव असायला पाहिजे आणि ती आपण आपल्या पाठीशी ठेवायला पाहिजे. तिसरी गोष्ट जी म्हणजे स्वीकार. नॉर्मली आपल्याला नाकारल्या जातं त्यावेळेला दुःख होतं आणि त्या दुःखाचा पण आपण कसा स्वीकार करायला पाहिजे हे माईंनी या सगळ्या बहीण भावंडांना शिकवलेलं आहे आणि त्यांनी ते लिहून काढलेलं आहे. मला इतक्या छान वाटतात जेव्हा जेव्हा मी माईंच्या आश्रमात जातो आणि रमतो तिथे, त्यावेळेला ह्या सगळे ध्येय मूल्ये त्यांनी एका लिहून काढली, रेखाटलेली आहे. ते बघून एक खूप खूप प्रेरणा मिळते. मी जास्त वेळ घेत नाही, सगळी मुलं साडेचार वाजतापासून तिथे बसलेली आहेत आणि तुम्ही पण बराच वेळ इथे बसलेला आहात. मला आणि आम्हा सगळ्यांना हे कार्य करत असताना पूर्णपणे सगळ्या इथल्या संस्था, सगळे इथले जे मदत करणारी लोक आहेत त्यांना एकच विनंती कर करतो की या संस्थांना आपण लवकरात लवकर स्वावलंबी बनवूया, सक्षम बनवूया आणि या कार्यात आपण एकजुटीने काम करूया. धन्यवाद.